मग कुठे जेवायचं होतं म्हातारी?
ती काय आता जेवायला वा वाढती या तिकडं सावलीला जेवा ना, लय ऊन झालंय आता. तिकडं सावलीला किती जेवण, बराच टाइम झाला मी राहिलाय तिथे.
लईच ऊन लागायला लागलं ना.
काय लय ऊन लागायला लागलं, तरी नाही कुठे बांधली तिकडं. साखर बिकर लागली तर नाही. मी भाकर करते आता, वेळ टाकली भाकर.
ये मित्रांनो जेवाय हो का, म्हातारीने झाडाखाली जेवण आणून दिले आता. हो का, कांदा लिंबू समजा हे, कारण आता बकरीला पण लय टाईम झाला आहे. आणि या मित्रांनो जेवायला आपल्या गावरान कोंबड्या जेवण खायला. तुम्ही पण असं जेवण खाला खा झाडाखाली निवांत बसून. एखादशी संडे दिवस असला तर गावरान कोंबडा घ्यायचा खायचा, तो जीवाला अंगी लागणार. कारण हो का म्हातारीने आता समजा जेवण जागी आणून दिले सावलीला. तर या मित्रांनो खायला. काय चाललंय म्हातारी?
हे काय आता काती लावून कोंबडा आणलाय, काती लावून आणलाय.
हा का ती लावून आणलाय?
हा
अयो अयो अयो,
म्हणलं आज कोंबडं कापावं गावठी.
गावठी कोंबडा काय?
हा
अरे बाबा, आता ते काय करायचं म्हणजे भाजायचं का चुलीव
आता हे आपलं वरण वाय कर चढवायचं ना, आता तोडायचा. ते काय असं.
असं का? म्हणजे भाजले म्हणजे पकडा जातात का?
हा बाजल्या पकड जाते.
म्हणजे आज लय बेत जोरात आहे मग तुमचा
हम्म
गावठी कोंबड्याचा.
गावठी कोंबड्याचा
म्हणजे कोंबडाच होता म्हणायची काय कोंबडा आहे
कोंबडाची म्हणलं रोज रोज तरी काय ती बॉयलर खायची, मांस खायची.
असं ना? काती लावणार भारी जवळ आहे तुम्हाला,
काय तर जवळ आणलं लावून,
मुंडकं पण आणलं त्याचं. <laughs>
मुंडकं बी आणलं. चुलीत बाजल्या असं जळण ना.
हा हे केस कुठं राहिलेलं जाणार ना जळून. आज लय बेत जोरात आहे मग काय बाबा.
पिष्ट काढली ना, याला चवलंय.
ह्याची पिष्ट काढली म्हणायचं,
हा याची पिष्ट काढली.
थोडी थोडी राहिलेलं ती करपून जाणार, जळून जाणार.
हा आता हे जळून जाणार.
नमस्कार मित्रांनो, आज म्हातारी म्हणली गावरान कोंबडाच कापायचा. काय झालं, सारखं सारखं ते मास कोंब बॉयलर फिलर नको म्हणले, आज गावरान कोंबडंच कापू. इथं कातीवाला आहे, त्यांच्याकडे नेलं, त्यांनी कापू बिपून दिलं मस्त बाकी. आणि आता मित्रांनो बनवतो त्याला, आता टेस्तो बिस्तो जरा. काय तुम्ही पण गावरान कोंबडं खात जा, गावरान कोंबड्यासारखा रंग नाही. हा लय भारी कोंबडा, गावरान कोंबड्याला चव पण भारी, किंवा खाल्लं तर जरा आपल्याला पण लागणार खाल्ल्यावानी चांगलं काहीतरी
काय चाललंय आता? शिजाय घालायचे, कांदा चिरायचा.
असं ना.
हम्म
लय कोंबडा बाहेर निघाला,
निघला ना. गावठी कोंबड आहे, चांगलं रा दिवसभर हिंडून खाते ते, काय कोंडून आहे का?
कांदा बिंदा भरपूर लागतो काय,
कांदा बिंदा तर लागतो ना.
भाजा योग घातलाय वाटत,
बाजारी घातलाय.
म्हणजे वाटाणा वाटण्याला.
हा ते वाटणीला घेऊन ते तेलावर टाकाय.
कोंबडा किती झाला?
वायस का एक किलो झालाय, एक किलो झालाय.
एक किलो. मस्त भाजू बिजून केला ना पुन्हा.
चांगला भाजला गरम पाण्यात ऊन केला, भाजला चांगला गरम पाण्यात, गरम पाण्यात बुडावला चांगला आणि मग पिष्ट काढली. चांगलं पाण्याला आधान येऊन दिलं मग मस्त पैकी.
तुझ्या मांद तुमच्या दुसऱ्या बाया माणसाने काय करावं?
बाया माणसाने बी असंच करावं.
असंच करावं का?
आयत काय आयतेला माणसाला हे नाही.
जरा कष्टाने करावं, कष्टाने खावं का?
हम्म आयत ते आयतच आलं.
माय मावलीला तुझं म्हणणं काय सांगायचं? तुझ्या
माल मा माय माऊल्याने बी असंच लक्षात ठेवा असंच.
मालकांना घालाव.
हा आता हे गावठी कोंबडं पाळलं काय अशी वावरात असलं तरी कोंबडी बसवायची ती वाढवायची, मग आपलं कवा तरी खायला होतं ना. सारखं सारखं नाही बरं, कवा तरी होत, महिन्याने दोन महिन्याने.
तू आता लयच बेत केला जोरात तू,
मग म्हणलं आज बीत केला लई दिवस ना, कापिन कापिन तर टाइमच भेटला नाही.
त्याला काती लावणार पण लागतो या.
काती लावणार बी लागतो या, काती लावणार बी होता जवळ, आणलं लावून.
मग काय काय खाणं आहे, पण ते केलं करून खा खाईन तेव्हाच आपण खातोय ना. रानातल्या माणसाचं असंच गाय गाय मध्ये करायचं खायचं, आणि हेच खरं दांत ना करीन खाईन माणूस. उलट काम काम म्हणून माणूस टायमिंगला खातोय, टायमिंगला राहतोय. निकाळजी माणूस बिन कामाचा असून ते कवा उठतंय, त्याला जर टाइम कळाना, टेबल कळाना, खाण्याचा बी टाइम संपून जातोय ना. कष्टाने गेल्या असा रानावनातल्या माणसाचा जीवन खरा, त्याला कसला आजार नाही बाजार नाही, समध्या गोष्टीची वातावरणाची त्याला सवय राहते. आता हे चुलीव मस्त चुलीव चुलीवल्या जेवणासारखीच चव नाही.
आणि गावरान कोंबड्यासारखी.
हा, गावरान कोंबडीसारखी. आता पाच महिन्याचं हे झालं, पाच महिने लागतात ह्याला वाढाय. मग ते कशी वाढलं ना बॉयलर महिन्यातून दोन महिन्यात झालं तयार खायला चाळीस दिवसात.
म्हणून ही पिलं तयार केली होय.
हम्म आता ते काय ते पिलं का आता बा पाच सहा आठ दिवसाची झाली.
हा बघा पिलं.
पाच दिवस आठ दिवस बी नाही झाला अजून पूर्ण, पाच सहा सहा दिवसांनी झाली ती.
ही काय बुरुंगांच्या पिलागत आहेत नसती.
गुरगांची पिला कधी ती आता तीन वार बसावली रानावनात झाकून पाकून, कुत्र खाईन काय होईन उघड वागड, आपलं काय उघड एवढंच ना, एवढं जपून ठेवायला लागतंय तिला येळाला लागतंय.
बावड्याला भारी बसलाय.
बावड्या नदीवर जाऊन आला माझ्या माग,
नदी फिरून आलाय बावड्या,
फिरून आला तो आता कसला थांबलाय.
थांबला आता बावड्या.
बाई काय चुलीवर वायशे खोबरा थोडा गरम करते
हा
आराव, ते हळद मीठ एकत्र घेतले, कांदा भाजतो या.
रानावनात माणूस पाळतय वाढतय या, मनभर हिंडतय कोंबडं कुत्र काय नु बाय नु किडा माकुडा होतया. त्याला कुठलाच औषध दवा नाही अजिबात. काय कांदा बी हरात भाजला या. हा ठेवू का? ते काय आता हे टाकते, ते काय पाणी मारलेलं आहे का काय बरोबर निर्मातांना. त्याला तेल भरपूर लागतं. हे हळद मीठ मिक्स केलं. असं माणसाने बनवून खावा हाताने, त्याला चव आहे. एकाच्या खाण्याला एवढी चव नाही, किती खा. आता माणूस आयतं आणतंय पार्सल खातंय, त्याला काय चव आहे का?
काय चाललंय?
तेव्हा आता हे मसाला टाकते हा. वाटण चाललंय हा. मटणा संग असा मसाला कालवून घेते. तो चांगला मिस्क झालाय मसाला. ते पाणी ओतून घ्यायचंय, गरम पाणी केलंय. चांगलं परतू परतू मसाले घेतले. आता हे चांगलं शिजन एकदमच पाणी ओतलंय आणि वाटण चाललंय आता. कांदा घेतलाय, आलं घेतलंय, खोबरा आणि आपला घरचा मसाला टाकलाय त्याच्यात. मसाला मटणाबरोबर कालवला म्हणजे चांगला शिजून निघतो. हे पाटेवलं वाटण आपलं, त्या वाटणाला चव आहे. असं बारीक करून घेते हा. पास बाकीचा मसाला वापरायचा सवच नाही. हे वाटण घालायचं आणि घरचा मसाला त्याच्यावर कालवण चविष्ट होणार.
ते आलं घेतलं या, ते आलं बी असं वाट बारीक करून घेते.
ती काय आलं पण टाकावं लागतं का?
पाट्या पाट्यावर समजा बारीक होत म्हणेन करीन घेईन वाटण तेवढं. तिथं काय मिक्सर आहे का काय ते तसलं आहे त्या पुड्यातलं यातलं ते वापरून ते काय चव बरोबरच लागत नाही. मग समजा असं हा हात मेन ठेवलं ए भाजली तुम्हाला. त्याला चव आहे पाटेवल्या वाटणाला, चुलीवल्या जेवणाला. आता असं कराय कोण मागीना, माणूस आयत बघतोय आता. समजा दुकानात आयत आणायचं आणि तेच बनवायचं. आता बघितलं ना जसं शिजाय घातल्यापासून कांदा चिरून टाकला, समजा मेथीचं काम, वाटाण वाटून खोबरा भाजून घेतला, कांदा भाजून घेतला. आता समजा मस्ती उकळी उकळी आली त्याला. आता वाटण टाकते. कोंबड्याचा रस्साच चांगला लागतो भरपूर. असा शिजायला पाणी वाटायचा मग रस्सा मस्त होतो. मटणापेक्षा रस्सा चवदार गावठी कोंबड्याचा. कणकणा उकाळलं मस्त जाळ बी लागला आता रटा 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 चुलीला.